अंधारी मोहरपाणद रस्त्याची बिकट अवस्था, तळ्याचे सांडवाह पाणी आणि खड्ड्यांपासून नागरिक त्रस्त. युवा नेते विठ्ठल पाटील तायडे यांच्या पुढाकारानं कामास सुरुवात. सिल्लोड तालुक्यातील अंधारी ते मोहरा या पाणंद रस्त्याची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली असून रस्त्यालगत असलेल्या तलावांचं सांडपाणी दरवेळी रस्त्यावर येतं, ज्यामुळे रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये पाणी साचून रस्ता पूर्णपणे चिखलमय होतो. परिणामी या रस्त्यांवरून वाहनांना तर काय, पण पायी चालणं देखील अवघड झालेलं आहे. दररोज शाळकरी विद्यार्थी, शेतकरी आणि नागरिकांना चिखलातून आणि पाण्यातून सरकशी काढत प्रवास करावा लागत असून अनेकदा वाहनं अडकून पडतात, तर काही वेळा अपघात सुद्धा होण्याची शक्यता निर्माण होते. या परिस्थितीमुळे ग्रामस्थांत प्रचंड नाराजी होती. गावातील युवा नेते विठ्ठल पाटील तायडे यांनी स्वतः या रस्त्यानं प्रवास करून नागरिकांचा प्रत्यक्ष त्रास अनुभवला असून त्यांनी नागरिकांशी संवाद साधत सांगितलं आहे की माझ्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं मी रस्त्याचं काम करून देईल. त्यानुसार दिनांक सहा नोव्हेंबर रोजी त्यांनी स्वतःच्या पुढाकारानं जेसीबीच्या साह्यानं रस्त्यावरील चिखल काढून पाण्याचा निचरा होण्यासाठी खोलीकरणाचं काम सुरू केलंय. त्यांच्या या उपक्रमामुळे ग्रामस्थांमध्ये आनंद आणि समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. ग्रामस्थांनी विठ्ठल पाटील तायडे यांचे आभार मानत प्रशासनानं कायमस्वरूपी डांबरीकरणाचे काम लवकरात लवकर हाती घ्यावे अशी मागणी केली आहे.
नमस्कार, आज आपण अंधारी ह्या गावामध्ये आलेलो आहोत. तरी आपण बघू शकता, ह्या अंधारी गावातील गावालगत एका नदीच्या काठी मोहर पानंद रस्ता, ह्या रस्त्याचे काय स्वरूप आहे तरी आपण बघू शकता. ह्या रूपांतर आमच्या व्हिडिओ व्हिज्युअल आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपण ह्या अंधारी गावातील ह्या पानंद रस्त्यावरती जे नागरिकांचे, जे शेतकऱ्यांचे घरं आहे, जे राहतात, यांना काय सोसावं लागत आहे, ह्या रस्त्याने जाता येताना काय कठीण काय काय सर्कस करावे लागत आहे, तरी आपण या इथलच्या शेतकऱ्यांची, काही नागरिकांची प्रतिक्रिया घेऊया. तरी दादा, आपले नाव?
माझं नाव योगेश त्र्यंबक तायडे.
अं, तरी आपल्याला ह्या रस्त्याची क- कठीणता किती कित्येक दिवसांना आहे?
या रस्त्याची व्यथा आम्ही शब्दामध्ये काही स्पष्ट सांगू शकत नाही, कारण इथं राहणारे पानन रस्त्यावरती लोक, शेतकरी, त्यांची अ, दुर्दशा तेच बघू शकतात फक्त, कारण तेच अ, आम्हाला एवढा त्रास होतो या रस्त्याचा पावसाळा चालू झाल्यापासून.
अच्छा.
त्याच्यामुळे आम्हाला एक- एकदा समजा गावात गेलं परत याच याच वाटत नाही इकडे, एवढी दुर्व्यवस्था आहे आमची या शेतकऱ्यांची.
तरी देखील आपण बघू शकता ह्या रस्त्याची काय अवस्था झालेली आहे आणि ह्या आपण अवस्थेतून ह्या नागरिकांचे त्रास झालेले आहे. तर त्यानंतर ह्या त्रास ह्या त्रस्तेमुळे ह्या त्रासामुळे आपण काही अजून काही नागरिकांची प्रतिक्रिया घेऊया. दादा, आपलं नाव सांगा स्पष्ट.
माझं नाव विशाल सोनवणे. आमचं या श- रस्त्यालगत अ, शेत आहे व आम्हाला त्या शेतात रोज यावं जावं लागतं.
एक मिनिट. त्यानंतर आपण हे जे पाणी आहे, हे पाणी वाहताना दिसत आहे, इथून या रस्त्याची कठीणता जी आहे, तर ह्या पाण्याचं कारण काय आहे? हे पाणी कुठून येतं?
वरती एक तलाव आहे मोठा आणि ब- एक दोन नाळ्या बिल्डिंग आहे.
अच्छा.
त्या अ, पावसाळा झाल्यानंतर सुद्धा त्या तलावात जे साचलेलं पाणी आहे त्याचं सोंडाद्वारे पाणी या ठिकाणी वाहतं आणि या अ, दोन्ही बाजूने ते पाणी वाहायला पाहिजे, पण मग ते काही कारणामुळे ते रस्ता व्यवस्थित नसल्यामुळे ते जात नाही. या
अच्छा, तर हे जे सांडव्याचं जे सांगताय आपण, तर हे कारण जे आहे, काही कारण, तर हे कारण काय आहे सांगू शकता का?
सांडवा तलाव मोठा असल्यामुळे सांडव्याचं पाणी या पानंद रस्त्यालाच येणार आहे आणि रस्ता जर व्यवस्थित असला, दोन्हीकडून जर नाऱ्या उकरून दिल्या तर ते दोन्ही बाजूने अ, जाऊ शकतं पाणी.
हा. हा. अजून आपली काय अपेक्षा आहे? जसं श- शासनाकडून आहे का गाववाल्याकडून आहे का ग्रामपंचायतकडून आहे का वरिष्ठ काही अ, तालुकास्तरीय किंवा श- जिल्हास्तरीय या- इथून काही आपली अपेक्षा आहे?
शासनाला व गाव पातळीवरील सर्व अ, ग्रामस्थांचे जे स्थानिक पातळीचे नेते व जे या ठिकाणी प्रस्थापित अ, जे प्रस्थापित आहे त्या सर्वांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिले होतं.
अच्छा.
त्यांनी अ, एवढं कानावर नाही घेतलं, पण आमचे मार्गदर्शक
अच्छा. अ, हे कोणी हाती घेतलेलं आहे आणि त्यांचं नाव आपण सुचवू शकता का?
आमचे मार्गदर्शक विठ्ठल नाना यांना आम्ही मागे बोललो की नाना, रस्ता तर झाला पण पाणी त्याचं व्यवस्थित निघत नाहीये व जाण्या येण्यासाठी फार तकलीफ होती.
अच्छा. अच्छा.
नानाने आम्हाला शब्द दिला होता की दोन तीन दिवसात मी जेसीबी आणून पाणी काढून देतो, वरतून ज्या ठिकाणी गारा झालेला आहे त्या ठिकाणी तुम्हाला मुरुम टाकून हा रस्ता तुम्हाला व्यवस्थित सुरळीतरित्या चालू करून देतो.
अच्छा.
आज नानाने आपला शब्द पूर्ण केला आणि या ठिकाणी जेसीबी द्वारे या ठिकाणी रस्त्याचं काम चालू झालेलं आहे.
चालेल, धन्यवाद. आपण विठ्ठल तायडे पाटील यांच्यासोबत ही संवाद साधूया. दादा, अं, ह्या कामाचे जे आपण हाती घेतलेलं आहे हे काम, ते या कामाचं आपण अं, नागरिकांसाठी करू लागलो का आपल्या स्वतःसाठी काही करू लागलो, ते तरी सांगा आम्हाला.
नागरिकासाठी तर नाही, पण मी एक दोन वेळेस या पाणीना येणं जाणं झालं तर मी बघितलं, एक वेळेस जर मला एवढा त्रास होतो तर यांना रात्रंदिवस या पाणीना वापरावा लागतो. रोजचं त्याचं दळणवळण व शेतीचे जे ट्रॅक्टर असेल किंवा मोटरसायकलवर जाणं येणं असलं किंवा कोणी आजारी पडलं, त्याला अटॅक वगैरे कधी आला तो जा- दवाखान्यापर्यंत पोहोचू शकत नाही आणि हा जाग्यावरच मृत्यू होईल हा शब्द माझ्या लक्षात आला, विषय माझ्या लक्षात आला, म्हणून मी या कामासाठी माझा कोणताही मतलब न ठेवता मी या नागरिकासाठी हे काम करतोय.
अच्छा. धन्यवाद. आपलं मतलब म्हणजे इ- इकडे ना शेती आहे ना घर आहे, तरी पण आपल्या सोह खर्च स्वखर्चातून यांनी आपल्या खिशातून नागरिकांच्या खिशाला झळ न लागता यांनी सह स्वखर्चातून यांनी हा का काम हाती घेतलेला आहे. तरी याच्यानंतर आपण काही बोलू शकता का?
हो, मी ब- बोलायचं एक तात्पर्य आहे की ह्या रस्त्याला पहिले नंबर नव्हता. आता ग्रामपंचायतला आम्ही गटवारी नंबर देऊन नंबर दिलेला आहे.
अच्छा.
याच्यानंतर याचं खडीकरण, मजबूतीकरण शासनाकडे वारंवार आम्ही तक्रार करून हा रस्ता मजबूत कसा होईल याचा आम्ही प्रयत्न करू.
अच्छा. तरी आपण देखील जसं काय आपण सगळं बोलणं झालं, पण याच्यानंतर याच्यामध्ये ग्रामपंचायतने काही हस्तक्षेप केलाय का?
अं, काही ग्राम गेले होते ग्रामपंचायतकडे, पण ते म्हणे त्या कामासाठी आमच्याकडे निधी उपलब्ध नाही.
अच्छा. अच्छा.
मग निधी नसल्यामुळं ते माझ्याकडे आले आणि मला विचारलं की बघा अशी अशी आमची त्रास आहे आम्हाला जायचा, तर तुम्ही काही करता का?
अच्छा. अच्छा.
म्हणलं ठीक आहे, मी माझ्या स्वखर्चातून हा रस्ता तुम्हाला चालणं योग्य आणि वाहनं वापरणं योग्य करून देतो.
चला, धन्यवाद दादा, आपले मनापासून धन्यवाद. झुंजार जनता, अंधारी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
ZUNJAR Janta News, not just talk but talk of Patla.